नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालकांनो, भावांनो, मित्रांनो आणि व्ह्युअर्स, आज तुमचे सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, भावांनो, पशुपालकांनो, आज आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाया विक्रीसाठी आलेल्या आहे. आज तारीख आहे 7/10/2023. तर तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या अगोदर saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला सेव्ह करा. तर आज तारीख आहे 7/10/2023. तर आज आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाई विक्रीसाठी आलेले आहे आणि जर तुम्हाला ह्या गाई खरेदी करायच्या असेल तर आपला नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्या स्क्रीनशॉट काढल्यानंतर त्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. तर पशुपालकांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर सर्वप्रथम तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमच्याकडून गाई खरेदी केल्यानंतर आम्ही तुम्हाला सडमुखे, अंगपडी आणि खराब गाय लागल्यावर रिवर्स घेतो. मित्रांनो, तुम्हाला नुकसान करून देत नाही, तुमचे नुकसान होऊ देत नाही. आणि आपल्याकडे ज्या गाया आलेल्या आहे प्युअर HF क्वालिटीच्या गाया आहे. या पहिल्या वेतनाच्या, दुसऱ्या वेतनाच्या, तिसऱ्या वेतनाच्या आहे. याच्यामध्ये 3 ते 3 गाया जनलेल्या असून त्यांच्या खाली एक कालवड आणि 2 गोरे आहे मित्रांनो. आणि या गायांची दूध देण्याची क्षमता जर बघितली तुम्ही पशुपालकांनो तर 20 प्लसच आहे. या गायांचं बॉडी स्ट्रक्चर बघितलं तर कमीत कमी 5 ते 5.5 फुटापर्यंत यांची हाईट आहे. आणि जरा तुम्ही यांची लांबी बघितलं 155 ते 160च्या दरम्यान यांची लांबी आहे. तर पशुपालकांनो, अशा प्रकारच्या स्ट्रॉंग, मजबूत आणि बॉडी स्ट्रक्चर चांगल्या असलेल्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, बांधवांनो, भावांनो, पशुपालकांनो, आपल्याकडे गाई खरेदी केल्यावर तुम्हाला आपण सर्वप्रथम सडमुखे, अंगपाडी आणि खराब गाईची गॅरंटी देतो. तुम्हाला मार्केटमध्ये खराब गाईची गॅरंटी कोणी देणार नाही. तर मार्केटमध्ये आपण सर्वप्रथम anwarbhai हा शेतकरी बांधवांना, पशुपालकांना गॅरंटी देणारा माणूस आहे. तर आपल्याकडे कोणत्याही शेतकरी बांधवांची, पशुपालकांची फसवणूक होत नाही आणि फसवेगिरीचा आपला धंदा नाही मित्रांनो. आपला धंदा एकदम सुरळीत आणि पारदर्शक आहे, एकदम आरशासारखा स्वच्छ, सुंदर आणि स्पष्ट दिसणारा व्यवसाय आहे मित्रांनो. जर तुम्ही चॅनलवर एकदा नवीन असाल तर शेतकरी बांधवांनो, पशुपालकांनो, तर साईबाबा या डेअरी फार्मला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या साईबाबा डेअरी फार्मचं नाव जरा जास्त प्रमाणात तुम्ही प्रचारित करा मित्रांनो. आणि एक नंबरला आपला चॅनल यायला पाहिजे. शेतकरी बांधवांनो, तुमचं सहकार्य म्हणजे आम्हाला पुरेपूर मदत आहे. तुम्ही माझ्याकडे येऊ शकता, निश्चिंतपणे गाई खरेदी करू शकता. आणि या गायांची जर तुम्ही कॅपॅसिटी बघितली दूध देण्याची तर प्रत्येक गायांची कॅपॅसिटी 20 लिटर आहे. तर 2-3 गाया 25-25 लिटरच्या पण आहे, एक गाई 30 लिटरची आहे मित्रांनो. तर शेतकरी बांधवांनो, गाई खरेदी करण्यास इच्छुक असाल तर निश्चिंतपणे तुम्ही anwarbhaiशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि संपर्क केल्यानंतर तुम्हाला मी सर्वप्रथम सगळी माहिती देणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही लांबून असाल, महाराष्ट्राच्या कोणत्याही जिल्ह्यातून, कोणत्याही कानाकोपऱ्यातून किंवा परराज्यातून येणार असाल तर मी तुमचे राहण्याची खाण्याची सोय करीन. तुम्हाला इथं राहण्यासाठी मी हॉटेल वगैरे किंवा रूम तुम्हाला देण्याचा प्रयत्न करील आणि तुम्हाला ट्रान्सपोर्टसाठी पण मी गाडी आणि मोठे मोठे आयशर टेम्पो तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल मित्रांनो. तर शेतकरी भावांनो, तुम्ही असंच आपलं प्रेम चॅनल असून द्या. जास्तीत जास्त चॅनलला बघण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओला स्किप करत नका जाऊ. व्हिडिओला स्किप केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती कळणार नाही आणि कोणत्याही प्रकारचं तुम्हाला भाषण कळणार नाही. नेमकी व्यवहार कसे होतात आणि गाई कशी खरेदी करायची, गाई कितव्या वेतनाची खरेदी करायची या गोष्टी लक्षात येत नाही मित्रांनो. आपल्याकडे जो माल येतो तर शेतकरी मित्रांनो प्युअर एकदम ब्रँडेड माल असतो, कोणत्याही प्रकारचा खोटा माल नसतो. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमधल्या सर्व गाया ह्या प्युअर क्वालिटीच्या गाया आहे, HF क्वालिटीच्या गाया आहे. फक्त एक गाय सोडली तर एक गाय फक्त गिर फाउंडेशनमध्ये आहे, तिचा पण व्यवहार आपण सुरळीत करू. या तुम्ही गाया जर बघितल्या तर प्युअर HF क्वालिटीच्या काळ्या बांड्या डेन्मार्क जातीच्या आणि HF जातीच्या काही गाया आहे मित्रांनो. तर या गायांना संपूर्णपणे ABS cements आहे आणि त्यांचे तुम्ही वासर पण बघू शकता मित्रांनो. प्युअर HF क्वालिटीच्या ABS सिमेंटचे वासर आहे, ABS सिमेंटची कारवड आहे आणि ABS सिमेंटचे त्यांना खाली गोरे आहे मित्रांनो. या वेललेल्या गाया पण तुम्ही घेण्यासाठी संपर्क करू शकता आणि योगेश भाऊ बोर्डे यांना पण कॉल करू शकता, सोबत मला पण कॉल करू शकतात. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच साईबाबा डेअरी फार्मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.